मित्रांनो, हे अनिल कुलकर्णी साहेब आहेत, त्यांची कॉमेंट पहा. ते म्हणतात की आता जात व्यवस्था राहिली नाही आणि असे महाराज फेमस होण्यासाठी जातीचा आधार घेऊन द्वेष निर्माण करत आहेत. आता अनिल कुलकर्णी यांचं असं म्हणणं आहे की जात व्यवस्था समाजामध्ये अस्तित्वात नाही किंवा जातीच्या आधारे भेद होत नाही किंवा जातीच्या आधारे ज्या समस्या आहेत त्या संपलेल्या आहेत. आणि मी जे व्हिडिओ बनवत आहे, जे काही मांडण्याचा प्रयत्न करत आहे ते केवळ फेमस होण्यासाठी आणि ते फेमस होण्यासाठी जातीचा आधार घेत आहे आणि समाजामध्ये द्वेष निर्माण करत आहे. आता मित्रांनो, अनिल कुलकर्णी यांनी हा व्हिडिओ पाहणं अत्यंत गरजेचं आहे, जे एक भागवतकार आहेत आणि सध्याच्या प्रेझेंट काळामधील आहेत.
शास्त्रों ने इसीलिए तो कह दिया, चाहे आप किसी भी शास्त्र में पढ़ लो, आप रामायण ही पढ़ो, रामायण में तुलसीदास जी ने स्पष्ट लिखा कि पूजिए विप्र सकल गुण हीना। तुलसीदास जी क्या लिखते हैं, ब्राह्मणों को ऐसे ही नहीं बताया, पूजिए विप्र सकल गुण हीना, चाहे ब्राह्मण में एक भी गुण नहीं है, एक भी, वेद ना पढ़ा हो, शास्त्र ना पढ़ा हो, कोई ज्ञान नहीं हो, सकल गुणहीना यानी कोई गुण ना हो, सारे गुणों से विहीन हो, फिर भी ब्राह्मण पूजनीय होता है। ऐसा मैं नहीं कह रहा, शास्त्र कहते हैं हमारे। और शास्त्र कौन है भाई? शास्त्र की बात माननी ही पड़ेगी। संसद में जब कानून पास हो जाता है ना, तो मानना ही पड़ता है। तो पूजिए विप्र सकल गुणहीना और शूद्र न गुण गण वेद प्रवीणा। शूद्र चाहे कितना भी वेदों का ज्ञाता क्यों ना हो, शास्त्रों का ज्ञाता क्यों ना हो, शूद्र कभी पूजनीय नहीं हो सकता। ब्राह्मण हर हाल में पूजनीय है।
आज जर संविधान या देशामध्ये लागू झाल्यानंतर पंचाहत्तर वर्षानंतर जर ही अवस्था असेल, जर आजही शूद्राला, तो शूद्र कितीही गुणवान असला, अगदी तो शूद्र I A S झाला, I P S झाला, I F S झाला किंवा कोणता अधिकारी झाला किंवा एखादा डॉक्टर झाला, इंजिनियर झाला किंवा कोणत्याही पदाला पोहोचला किंवा अध्यात्मामध्ये त्यांनी भरारी घेतली किंवा वेदामध्ये तो पारंगत झाला किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जरी तो पारंगत झाला तरी सुद्धा तो ब्राह्मणापेक्षा श्रेष्ठ नाही. मित्रांनो, हे मत आहे या भागवतकाराचं आणि हा एकटा नाही, असे अनेक आहेत. मी स्वतः मराठा आहे मित्रांनो आणि आमच्या मराठा जातीमध्ये सुद्धा असे अनेक आहेत.
ओबीसी जातीमध्ये सुद्धा असे अनेक आहेत, एस सी जातीमध्ये सुद्धा असे अनेक आहेत. आज जी आरक्षणाची समस्या राज्यामध्ये गाजत आहे ही कशाच्या आधारावर आहे? जातीच्याच आधारावर आहे. आजही आमचा बहुजन समाज कोणाचा गुलाम आहे तर या कुलकर्णी साहेबांचा गुलाम आहे. देवाच्या, धर्माच्या, कर्मकांडाच्या बाबतीत आमचा बहुजन समाज आजही फक्त कुलकर्णी साहेबांचंच ऐकतो. आमच्या बहुजन समाजातील व्यक्ती डॉक्टर जरी झाला, इंजिनियर जरी झाला, वेगवेगळ्या पदावर जरी गेला तरी त्याच्या डोक्यातली कर्मकांडाची, अंधश्रद्धेची गुलामी निघलेली नाही. उलट ती अजून घट्ट झालेली आहे. उलट त्याला त्यांनी वैज्ञानिक स्वरूप दिलेलं आहे. वैज्ञानिक स्वरूप म्हणजे ॲक्च्युली ते विज्ञान नसून विज्ञानाच्या नावाखाली काहीतरी शब्दोच्छल करून त्यामागं कसं शास्त्र आहे, त्यामागं कसं विज्ञान आहे. जसं पिंडदानाच्या बाबतीत एक पोस्ट आहे, पिंडदान या विषयावर मी एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, त्यामध्ये तुम्हाला तो सविस्तर विषय मांडेल, त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल. परंतु मित्रांनो, जे कोण म्हणत आहेत की जात व्यवस्था नाही, आणि एक मी व्हिडिओ बनवला होता, मी महार की मराठा, आणि त्या व्हिडिओमध्ये मला एक कॉमेंट आली मित्रांनो. ती कॉमेंट अशी होती, अरे हा महाराज आहे, याला गावाच्या बाहेर ठेवा. मित्रांनो, एक क्षणासाठी एक क्षणासाठी तुम्ही विचार करा, तुम्ही माझे एवढे व्हिडिओ पाहिलेले आहेत, आपण सर्वजण जातीअंताची लढाई लढत आहोत. आपण जात मानत नाही, कोणतीही जात माणसाने निर्माण केलेली नाही, हे माहीत असून सुद्धा एक क्षणासाठी मला इतका राग आला, अरे मी गावाच्या बाहेर का? आणि जे लोक हजारो वर्षे गावाच्या बाहेर राहिले आणि ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांना किती वेदना झाल्या असतील, त्या वेदना या कुलकर्णी साहेबांना कधीही कळणार नाहीत. केवळ हे एका जातीपुरतं मर्यादित नाही. कुलकर्णी साहेब लक्षात ठेवा, आम्ही केवळ तुमच्या जातीला कधीही नाव ठेवणार नाही. तुमच्या जातीमध्ये सुद्धा अनेक बहुजनवादी, समतावादी विचाराचे लोक आहेत आणि मी ज्या जातीमध्ये जन्मलेलो आहे त्या मराठा जातीमध्ये सुद्धा विषमतावादी विचाराचे लोक आहेत. अनेक ओबीसी जातीमध्ये सुद्धा विषमतावादी विचाराचे लोक आहेत. अनेक एस सी जातीमध्ये सुद्धा विषमतावादी विचाराचे लोक आहेत. त्यामुळे हा प्रश्न एका जातीचा नाही. त्यामुळे कुलकर्णी साहेब, तुम्ही हा प्रश्न जातीवर ओढून घेऊ नका. आज प्रत्येकजण जातीवादी आहे. फक्त ज्यांना पूर्णपणे तथागत gautam buddha, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि परिपूर्ण पद्धतीने तुकाराम महाराज कळलेले आहेत, असा व्यक्ती मग तो कोणत्याही जातीतला कोणत्याही धर्मातला असो, एवढेच अपवाद जर वगळले तर बाकीचे सगळेजण या जाती व्यवस्थेने आजही पछाडलेले आहेत. आणि आपली लढाई ही जातीअंताची आहे. कुलकर्णी साहेब लक्षात घ्या, आमची लढाई कोणत्याही एका जातीच्या विरोधात नाही, एका विचाराच्या विरोधात आहे. विचारांची ही लढाई आहे आणि या प्रवाहामध्ये तुम्ही सुद्धा सामील व्हा. आणि राहिला प्रश्न प्रसिद्धीचा, मला कसलीही प्रसिद्धीची हाव नाही, कारण माझा तो स्वभाव नाही. मी केवळ महामानव आणि साधू संतांच्या विचारांचा पाईक आहे आणि त्यांचे विचार आपल्या परीने आपल्या पद्धतीने सांगितले पाहिजेत आणि आजच्या काळामध्ये ते सांगण्याचं हे एक प्रभावी माध्यम मला वाटलं म्हणून याचा केवळ वापर करत आहे. बाकी असल्या प्रसिद्धी वगैरे झाटझूट संकल्पना माझ्या मनात कधीही येत नाहीत आणि येणारही नाहीत. त्यामुळे मित्रांनो नेहमी पॉझिटिव्ह विचार करा आणि या जातीअंताच्या लढाईमध्ये सामील व्हा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.